जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आली आहे मी कात्रपला म्हणजे बदलापूरला आणि जागरण आहे दहा दिवसाच्या गणपतीची. बघा माहेरी आले आणि स्टार्टिंगला बघा त्या ऋषीनी आणि आर्यननी कसा पत्त्यांचा घर केलाय बघा. हे बाजू हो ना, मला दाखवू देत सही बघ यांचं ना, तरी अजून वरती चढवायला लावलाय बघा. इकडे बघ कवरा वरती चढवायला लावलाय. बापरे किती मोठा घर केलाय बघ. बघ तो बोलला अशीच बिल्डिंग बांधीन बोलतो मी ना आर्यन, हा अशीच बोलतो बिल्डिंग बांधीन ना. आयुष्या बोलतो आखलीन घरांच्या. नाही बाई आमची मावशी <laughs> या बघ मला माहित होता ही डोक्यावर हात देईल म्हणून. आणि इकडे बघा आमच्या मावशीच्या मुलीच्या मुली इकडे बघा. हाय, त्या बऱ्याच वर्षातून आल्यात, खूप वर्षातून. माझ्या व्लॉग मध्ये कधीच दिसल्या नाही, पहिल्यांदा दिसणार आहेत. आणि त्या इकडे नाही, गावाचं नाव काय, डोंगर नावचं आहे इथे ना आपला मसा मसा तिकडच्या त्या कधी वर्षातून एकदाच येतात ना मावशी, वर्षातून एकदाच येतात.
डोंगर नावे.
आणि ही छोटी लाचकूर, तिला डान्स करायचे म्हणून ती आज चालली तिकडे. तिला बोलली इथे थांबा, तर नाही थांबत. काय वाटतं तुला, थांबते का नाही? ते बघ केवढी लाजते बघ, केवढी लाजते बघ. <laughs> ही लाचकूर आहे वाटतं का? हा ये चल आपण डान्स करू संध्याकाळी. नाही ती राहतच नाही. आमच्या तिकडे बघा मोबाईलचा मोबाईल चालूच आहे इथे. आणि आता हॉलमध्ये दाखवते. इकडे जरा थोडी नाराज आहे ती बघा. <laughs> नाही इकडे मेकअप चालू आहे, तिला एकदा पहिले मेकअप कर मग आपण डान्स करू. आणि इकडे बघा काय चाललंय. बापरे, हे डावाला का रे आपला? अरे यार तू का हारलास? तेव्हा नऊ पत्ता आहे. आणि इकडे बघा
आईच्या गावात नाही. चल आई चल दे इकडं, आता मी कसं लावतो बघ.
बघा काय आलं याला. हा आला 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 काहीतरी हे.
तुला चान्स होता, याला चान्स
चल भेटल, चल आपला डाव आहे चल. बघा बाप्पा मुली बघा बघा. ए माझ्या नको पडू बाबा, माझ्या नको पडू. नाही नाही माझ्या नाही पडायचा. नऊ पत्ती केलते बघा.
तीन पत्ती दे.
आणि किती केटी लागले इकडे बघा, दोनशे रुपयाचा डाव आहे.
दे, आता मी काढतो दे.
मित्रांनो मी इथे चारशे रुपये हरले बघा, एक पण डाव नाही.
एक काढलं नशीब एका कसं काढलं एका नाव मी काढलं ना, तिने काढलं.
चारशे रुपये गेले माझे. तेव्हा सगळ्या भावाचाही मला हरवले. वैशी पण जिंकली. तिकडे तेव्हा आले पैसे घेऊन.
हे घे तू दोन घे.
पत्ता आता तुम्हाला दाखवतो बघा काय त्यात मला कसा डाव आलाय ना. मला असं वाटतं माझा डाव आहे बघा. ए तू पत्ता चेंज नको करू, चल लवकर लवकर लाव चल. गड्डू खेळ
मी टाकतो मी टाकतो.
जे बघ
त्याचा तोच पडला का उडवला
पहिला झाला हे छक्के जातात.
राऊंड. अरे यार यो मध्येच आला.
केटी जे केटी असेल एक.
शिट,
दोन दोन चौके.
दोन राऊंड.
आमचा मामा आला आहे आणि खूप पैसे घेऊन आला आहे. किती पैसे आणलेत खेळायला?
आम्ही खाल्ले
पत्ता खेळायला किती पैसे आणले?
दाखवू का?
किती एकूण?
एकूण दीडशे.
<laughs> दीडशे. तुम्ही किती आणले?
मी नाही आणले बाई, मी मोठ्या आपण कॅटीवर काय संबंध हारून गेलो मी.
आ तेव्हा गेल्या वर्षी जिंकून गेलता का? आणि व्हिडिओला खूप मदत करतो. इकडे मानतावरती कर, मामाचा मुलगा आहे आणि व्हिडिओ काढायला पण खूप मदत करतो आणि खूप छान छान व्हिडिओ काढतो.
हो, तिकडे बघ ना.
आता यालाच आम्ही कॉन्ट्रॅक्ट देणार आहे.
हो.
आम्ही सगळे डान्स करणार. माझं तर झालं जेवण आणि इकडे बघा आई सा बसल्या जेवायला. नंदस नंदस आली म्हणून ती बोलते नाही माझ्या नंदसला गरम गरमच भाकरी लागतात म्हणून त्याही दोघी उतोनी घेतला ना भाकरी भुजत घेतल्यात बघा ना. मला गरम गरम भाकरी दिल्या, thank you ना. मी आज जेवणार नव्हती पण जेवली गरम भाकरी भेटल्या म्हणून. मग किती बघ किती म्हणजे या असेल प्रेम नंदेवर, किती प्रेम आहे हा. सेवा सोडलाच नाही खरंच. एक चान्स भेटला नंदेची सेवा करायचा तो त्याही सोडलाय ना दोघी पण. इथेच बघा भाकरी पण किती भारी भारी बुजतात आमच्या भावजाशी बघा. अरे इकडे तोंड तिकडे केला काही? अगं इकडे कर कॅमेरा इकडे. <laughs> इकडे बघा दोन्ही तव्यांच्यात. आणि एक भांडी कुठे गेली? एक तिकडे भांडी घासायला पण ठेवले तिकडे बघा आमची भावजा तिकडे बा बाबा एक भांडी म्हणजे काय काम आहे काय बाबा बाबा काय तुला कसं वाटतं का? <laughs> हल्ली सध्या तिला गरम होतं. आता आपण डान्स करणार आहेत हा, आम्ही डान्स करणार आहेत. आमचा व्हिडिओ बघा पूर्ण, आम्ही पुढे काय काय करतो, किती एन्जॉय करतो ते हा का ना. डान्स करायला लागेल. ही जर पळाली ना तर मी कमेंट या करतेच, मी व्हिडिओ टाकेनच. हा हिला डान्स करायलाच लागेल ना, केला नाही ना तर मग माझ्या भावासला नाव हा, खूप भारी आहेत आणि असं काहीच नाही आमचा प्रॉब्लेम का नंदाशींना काही प्रॉब्लेम आहेत, काहीच नाही. खूप सुंदर आहे, सगळ्या चांगल्या आहेत हा, सगळ्या ऑल जेवढ्या आहेत. एक एकूण किती आहेत जावशी एकूण आपल्या कुटुंबामध्ये तरी अंदाज?
सोळा जणी आहेत, सोळा सतरा जणी आहेत.
सोळा सतरा जणी आहेत ना, आम्ही पंधरा सोळा जणी नंदाशी पण आहेत नाही का? हा, एकूण आमचा कुटुंब खूप मोठा आहे आणि खूप सुंदर. इकडे बघा बघा फुग्गी, बघा फुग्गी, इकडे पण फुग्गी, इकडे पण फुग्गी. बघा बघा आमच्या भाकरी कशा फुगतात. या खायला नाही का? चला आता इकडे बघा पत्ती खेळतात. आणि इकडे अरे नायरा काय चाललंय तुझा? ए आपला व्हिडिओ बनवायचे, ए व्हिडिओ करायचे ना, आपला डान्स बाकी आहे. येस बोल,
बाबा जा जा, चल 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 चला, डान्स करू डान्स बाबा.
आपला डान्स बाकी आहे ना, आपला डान्स बाकी आहे ना, तो करायचा आहे ना, करायचा आहे ना आपल्याला.
युट्यूब
असू दे ना. इ- इकडे बघा नाही बोलते ती, का नाही करत का पण का? मग मी नाही घेणार, चल मग मी चल याची हिच्या बरोबर करायला का. नवव्या दिदीला इकडे बघा पत्ता खेळतात इकडे बघा. ए कोण जिंकला इकडे?
आर्यन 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 म्हात्रे घरी घरी आर्यन घरी घरी.
आलो मी, आलो मी. काही तर पैसे तर दिसत पण नाही. कोणाकडे जास्त पैसे? इकडे पैसे जास्त दिसतात. फ्रेंड्स, आत्ता जस्ट आम्ही भरपूर रील्स बनवल्या आणि खूप एन्जॉय रील्स आहेत आणि खूप कॉमेडी पण आहेत त्याच्यामध्ये. अं, मित्रांनो सगळ्यांनी बघा, खूप अं, आवडतील तुम्हाला. मी पहिल्यांदाच केलेत, मी कधी कॉमेडी व्हिडिओज करत नाही. आपल्या इकडे स्टार पण आहेत, हे बघा. आ, ओळखला का?
भासलेले स्टार.
<laughs> वाचलेले स्टार बोलतो. काय नाही, स्टारच आहेत आपण, स्टारच राहणार आहेत, असं काही नाही. काय तुला बोलायचंय का?
काय नाही, गणपती बाप्पा मोरया. Video viral, video viral.
बस दुसरा कुठे? हा Video viral आणि सगळे व्हिडिओ यानेच बनवले आणि मला एडिट पण आली, तोच करतोय बघा. आणि माझा भाऊच आहे ना, हा इकडे बघा. आणि इकडे बघा आमच्या भाऊजया बघा. चला चला, इथे कोणी जिंकून गेला त्याला अलाउड नाही, फक्त आम्ही जिंकून जाणार. इथे कोणी जिंकून जाऊ नका, फक्त आम्ही जिंकून जाणार. आम्ही पाहुणी आहेत ना. अरे तू पण आहे, आपण पाहुणी पाहुणी जिंकाल. यांना सगळ्यांना हरव ताई, मी त्यांना हरवतो. मित्रांनो मी हारली आहे आणि पूर्ण पर्स खाली झालाय आणि मला सज्जननी दिलेत पाचशे रुपये. सज्जननी पाचशे रुपये दिलेत, पाचशेचे हजार सज्जनला करायचेत मला. जिंकले तर हा का सज्जन? जिंकले तर जिंकलो नाही ना तर बघ मग.
जिंकणार
हा काय
कशी पण हरणार आहेस तू.
जिंकायलाच लागेल, हारलो ना तर बघ मग. इकडे बघा पत्ता ना, तू कसा आहे, तुझा इथे कसा खेळ आहे
माझं काय नाही, मी आता इकडे सगळे जमा करायला आलोय. केटी जमा करतो मी सगळ्यांकडून आणि आता चहा घेऊन येणार सुहास.
ना?
सुहास चहा कुठे आहे?
सुभाषला किती केवढा देणार ते सांग.
इकडे या बघा, केटी जमा केली आम्ही. हे बघा, आम्ही केटी जमा केलेली आहे. हे पण घेऊन जा तुला.
आणि हे बघा पाचशे रुपये बघ, मला लकी लाग लागायलाच पाहिजे ना लकी न लागले ना तुला फायटीशा तरी मारेन.
हे बघा. हा नाही नाही
हा ग.
बघा हे.
चला आता मी खेळायला चालले. ए इथे पा ए मी पण आहे का, मी पण आहे, मी पैसे आणले.
आला का?
मग आलो ना.
मित्रांनो आता सात वाजले, पूर्ण रात्रभर आम्ही जागे होतो आणि मी खूप हारले पैसे, चार हजार रुपये हारले.
गेलं मान मान
बघू शकता तुम्ही काही एन्जॉय
हा याच्यामध्ये किती झाले माहिती का? वीस.
काय रे म्हणते
फुल एन्जॉय. इकडे बघा सगळे भाऊस आमचे फुल आम्हाला पूर्ण हरवलेत. चार हजार रुपये मी हारले माहिती आहे.
अख्खी रात झोपणं लागणार.
अख्खी रात्र मला झोप नाही लागणार आता. आमची ताई काय जिंकले का?
नाही, माझे मला आले.
तिचे तिला आहेत कोण इथे जिंकल्या, जिंकणारी पळाले सगळी, आता बसले सगळे. हा का, आता आलाय जय, आता आलाय.
मयूर डाव बघू का?
आता बघा बाप्पांचा विसर्जन होतो. खूप दुःख होतंय, खूप दुःख होतंय मनाला. बाप्पा दहा दिवस असतात घरात, खूप एन्जॉय करतो आणि दहा दिवस कसे निघून जातात तर माहित नाही पडत. आणि बघा आता तुला कसं वाटतं?
गणपती आलाय तर जाम वाईट वाटतंय, काय बोलू नाही शकत याच्या पुढं.
हा का, पूर्ण घर फिरवायला लावलंय बघा,
बघू शकता.
बघू शकता आमच्याकडे सगळं पूर्ण घर फिरवतात. माहेरी माझ्या
गणपती बाप्पा.
बघा किचन पण फिरवला पूर्ण, पूर्ण बाप्पाला दाखवला किचन. बाप्पाला पोखायला लावले.
पॉवर बँक वर आहे ना.
ए आरती कर, हे कर पटक्यात. ग- या. वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी माळ मुक्ता बाळाची. या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नीट उभी राहा, नीट उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
साष्टांग नमस्कार दादानी घातला.
गणपती उचला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
परत बाजूला, परत
हे जास्त जड होईल का?
आरती कर.
थोडा बस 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 केस.
थांब, पाणी आणतो. दे इकडे वहिनी दे. पाठव ए पाठव.
बस बस बस. चला मित्रांनो, आता विसर्जन झाला बाप्पाचा. खूप अ, दुःख झाला बाप्पा जाताना आणि दहा दिवस कसे गेले माहीतच नाही पडले. खूप आनंद होता आणि खूप सगळे खुश होते नाही का बाप्पा असल्या?
ते उघडत ठेवला होता. हो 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 ना.
हा, बाप्पा घरी असले आजी सगळे खुश असतात ना. ना आता किती दुःख होतं ना बाप्पा जाताना, खूप मन असं रडतोय.
हो.
अं, तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला पण दुःखच झालंय.
हा, कसं वाटतं चेतना? खूप असा चेहरा पडल्यासारखं आणि एकदम खूप दुःख नाही का तुला? माझ्या बच्चूला कसं वाटतं? दुःख वाटतं? ओ <laughs> ना बघा, आमची मंडळी मागे डिकीमध्ये बसले, आम्हाला जागा नाही होत गाडीमध्ये. चला बाय. व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. खूप शेअर करा व्लॉग आणि खूप सपोर्ट करा आपल्या माणसांना.
नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉग कसा पाहिजे तुम्हाला
नेक्स्ट व्लॉग आणि आमचा येणार आहे तो मध्ये व्हिडिओ मध्ये सांगेलच.
तुम्ही आणि तुम्हाला कसा नेक्स्ट ब्लॉग पाहिजे तसं आम्हाला कमेंटमध्ये कळवा.
बाय. हा, कमेंट मध्ये सांगा तुम्हाला नेक्स्ट व्लॉग मध्ये काय पाहिजे ते, नाही का अजय? हा.
हो.